छत्रपती संभाजीनगर शहरातील N11 परिसरामध्ये असणारा समर्थ ज्वेलर्स हे दुकान महिन्याभरापूर्वी चोरट्यांनी फोडले होते. यातून चोरट्यांनी जवळपास 20 लाखाचे दागिने लंपास केले. चोरट्यांनी चोरीचा हा डाव वेब सिरीज पाहून केल्याची माहिती यावेळी समोर आली आहे. छत्रपती संभाजीनगर शहरात घडलेल्या या चोरीच्या घटनेचे महिनाभरात मिळालेल्या माहितीवरून या चोरी करणाऱ्या तिघा जणांना गुन्हे शाखेच्या पोलिसांनी बुलढाणा, परभणी आणि सिल्लोड येथून अटक केले. 2 मार्चला या तिघांनी संभाजीनगरमधील समर्थ ज्वेलर्स या दुकानाचे शटर उचकून तब्बल 31 किलो चांदी आणि 12 ग्रॅम सोन्याचे दागिने लंपास केले होते. मात्र चोरी करण्यापूर्वी त्यांनी दुकानासमोरील CCTV camera फोडला होता आणि यानंतर हायड्रोलिक कपड्याच्या साहाय्याने ते कुलूप तोडले होते. घटनेनंतर पोलिसात तक्रार देण्यात आली होती. यानंतर पोलिसांकडून तपास सुरू होता. त्या तपासादरम्यान पोलिसांनी चोरट्यांना ताब्यात घेतले. गुरुसिंग हिराकसिंग टाक, हरिदीप सिंग, सागर सिंग दुधानी आणि मोहिते भिकूलाल भंडारी अशी ताब्यात घेतलेल्या 3 आरोपींची नावे असून त्यांच्याकडून पोलिसांनी 1,89,000 रुपयाचे चांदीचे दागिने जप्त केले आहे. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.